News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ते लाकडं पाडलं आणि ते तिथं बसबरोबर बसलेले होते, ते अर्ध धावं तोडून नेले ते काय. आणि हे लाकडं मोकळंच होतं ते इथून या काय फरफट या इथून वडीत नेली आंब्यापासून खाली अशी.
त्याला ती वडाने म्हणून तिथं.
गचपणात आल्यावर ना ते त्याला ते वाढ नाही.
वडाने वडाने गुंतले ना शेरडी.
वसंत शिंदे.
वडगाव आनंद.
वडगाव.
ही जी वाघाने धरली ही साधारणपणे किती वाजता?
5:30 5:45ला तिचा आवाज झाला म्हणून आम्ही उठलो तर ते वडीत घेऊन चाललो होतं.
मग तुम्ही काय केलं?
मग आम्ही आलो, मग पाठीमागं म्हणजे नंतरून आम्ही काही धाडस होईना आमचं यायला.
साधारणपणे 2 वर्षाची शेळी आहे. आता ही खाली होणार होती.
2 दिवसात.
2 दिवसात खाली होणार होती.
हां.
तुमच्याकडे बिबटे भरपूर बिबटे आहेत, तर तुम्ही वन विभागाला काय सांगणार तुम्ही?
वन विभागाला आमचं एकच सांगणं आहे का बा इथं पिंजरा लावणे.
इथं पिंजऱ्यांची व्यवस्था करावी का असं तुम्हाला काय वाटते?
पिंजऱ्याची व्यवस्था केली पाहिजे लवकरात लवकर. मागच्या टाइमला पण याला सांगितलं होतं इथं लावा, पण त्यांनी लावला नव्हता पिंजरा.
लावलाच नाही. ते म्हणले
ते म्हटले का पिल्ला असेल त्याचं तर तो परत हल्ला
साधारणपणे या परिसरात किती वाघ आहे असं तुम्हाला वाटते?
ते असेल 2-3 असतीलच.
तुम्ही स्वतः पाहिले का वाघ कधी इथं?
हा पाहिले मी, आम्ही पाहिलं ना. मग मग इथून देवापासून वाटच आहे आमच्या.
मग वन विभागाने काय केलं पाहिजे?
त्यांनी पिंजरा लावाय पाहिजे, आमची सुरक्षा करायला पाहिजे, लाईट लावाय पाहिजे.
तुमची गोठ्यातून सकाळी शिळी गेली, वाघाने नेली, तुम्ही त्याला पाहिलं का?
मेमली म्हणून आम्ही बांधायच्या संदर्भात येत असतो. काय केलं नाही, आमचं धाडस झालं नाही पुढे जायला, मग आम्ही थांबलो.
आपल्याबरोबर वन विभागाचे भालेराव आहेत, तर ते काय सांगू इच्छितात सगळ्या नागरिकांना?
तर आम्हाला सकाळी शिंदे वडगाव आनंद शिंदे वस्तीतून कॉल आला की शेळी ओढून नेलेली आहे. आम्ही जागेवर येऊन प्रत्यक्ष पाहिलं तर जागेवर फक्त फरफट बिबट्याची पावलं होती. मग जसं जसं फरफटीने गेलो आम्ही पुढं तर आम्हाला अडचणीमध्ये शेळी पण भेटून आलेली आहे आणि संबंधित शेतकऱ्यांची शेळी ही गाभण शेळी आहे. त्यांचं नुकसान जर बऱ्यापैकी झालेलं आहे तर त्याचा पंचनामा आम्ही केलेला आहे. काही नुकसान भरपाई असेल ती त्यांनी आम्ही रितसर करून देऊ. फक्त सर्व शेतकऱ्यांना विनंती हीच राहील की जर असं कोणाचं परत नुकसान झालं, एक तर व्हावं नाही, पण जर झालं, जर पशुधन जागेवर असेल तर ठीक आहे, जर पशुधन घेऊन गेला असेल तर जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत ऊसाच्या ठिकाणी किंवा अडचणीच्या ठिकाणी शोधायला जाऊ नका.
कारण आम्ही आल्यानंतर नाही काय होतं, आमच्या दोन चार लोकांचा स्टाफ राहतो, स्थानिक ग्रामस्थ राहतात, तर ते आपल्याला थोडंसं गर्दी असल्यामुळं मदत होती एकमेकाला. पण सकाळी सकाळी घडलं तर शेतकरी काय एका दुसरा घरी असतो, तर ते एका दुसरे जण जायचं पाहतात. पण तसं काय करू नका. ते कसं होतं, बिबट जर असेल तर ते रिस्की होऊ शकतं. तर जर तुमचं नुकसान झाले तर पंचनामा करून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि इथं जे यांचं नुकसान झालेलं आहे, इथं पिंजरा माझ्या मते अंदाज 300-400 फुटावरच खाली आहे. तो पिंजरा संध्याकाळपर्यंत आपण इथं शिफ्ट करणार आहेत. ते जागेवर आहेत ना, असं परत जर चुकून झाली घटना तर काय करा, असं ओढून नेलेलं असेल तर कोणी पण त्याच्या मागं जायची डेअरिंग करू नका. काय होतं, ते जनावर भुकेला असतं, तो हिंस्त्र प्राणी आहे. त्यावेळेला आपल्याला तुमचा पंचनाम्याचा विषय, नुकसानीचा ते भरून द्यायची जबाबदारी सर्वस्वी आमची, आम्ही घेऊ. फक्त सकाळ सकाळ जे तुम्ही पटकन जाताना शोधायला फक्त जाऊ नका. आणि जे गोट्यापाशी जे काही पगमाग असतील, त्याचे फरफट असेल, रक्त असेल, ते आम्ही पंचनाम्याला येईसपर्यंत थोडं तसंच राहू द्या. कारण काय होतं, आपण झालं नुकसान तर आजूबाजूचे बघायला जातात, त्याच्यामध्ये काय होतं, ते डिस्टर्ब होतं. मग संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटण्यासाठी थोडीशी अडचण येते. जर झालं तर त्याच्यावर काहीतरी घमीला झाकून ठेवा की जे पावलं असतील की पुरावे तसेच राहू दे, की ते आम्हाला पंचनामा करायला सोयीस्कर जातं आणि तुम्हाला दोन पैसे व्यवस्थित कसे भेटतील ते पण आम्हाला बरं पडतं थोडंसं. आणि शक्यतो काय करा, आता गोटा आहे ना, गोटा पण हे सगळं आपण शेतकरी वर्ग आहे, शक्यतो ही जी लहान मुलं आहेत ना, अशी जी वयस्कर माणसं आहेत त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. त्यामुळे ते शेळ्या मेंढ्या ह्या गोष्टी चालूच राहत आहेत, पण आम्हाला भीती, तुम्हाला भीती या गोष्टीची आहे जास्त यांच्याकडं. कारण तुम्ही आम्ही कामं कोणासाठी करतोय? आपल्या लेकरा बाळा. आता मी कोणासाठी करतोय? माझ्या फॅमिलीसाठीच करतोय. आपण कोण ही सलामत तर आपण सलामत आहे. आणि संध्याकाळ झाली ना की मुलांना चुकूनही घराच्या बाहेर सोडू नका. आणि दुसरी गोष्ट, कंपल्सरी संडास बाथरूमचे वापर करा. आता ज्याच्याकडं नाही त्याचं समजू शकतो मी, पण ज्याच्याकडं आहे ना, काही लोक असून बी आहे ना बाथरूममध्ये जायचा कंटाळा करतात. मग पडवीच्या मागं जा, भीतीच्या मागं जा, बराकीच्या मागं जा. आणि आपला बाथरूमचा टायमिंग शक्यतो संध्याकाळचा आणि त्याचा यायचा टायमिंग हा मॅच होतोय. तो येतोय शेळ्या मेंढ्यासाठीच येतोय आपल्या घराकडं, पण आपलं कोणतरी माणूस त्याला भक्ष्य बनतोय तिथं. आणि दुसरी गोष्ट, संध्याकाळी जी जेवणाची भांडी आहेत, कोणाचं किती मोठं घर असेल तरी ही भांडी धुवायची, कपडे धुवायची जागा ही लोकांची बऱ्यापैकी बाहेर आहे. जी चूक ह्या शेतकऱ्याकडून झाली ती ह्यांच्याकडून नको, जी ह्यांच्याकडून झाली ती ह्यांच्याकडून नको. भांडी धुवायची आहेत ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी धुवा. आणि आता मी तसं का सांगतोय, संध्याकाळी भांडी धुताना नाही बघा, तुम्ही भांडी धुताना लेडीज तिथं एकटीच असते, कारण मुलं झोपलेले असतात, टीव्हीवर असतात, मोबाईलवर, घरातला जो गडी माणूस आहे ते बी झोपलेला नाही, ती एकटी लेडीज असते, ते इझी भक्ष्य बनू शकतं. तर मी काय म्हणतो, जर तुम्हाला वॉश बेसिन असेल, आतमध्ये असेल रूमच्या, तर आत धुवा, नसेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी धुवा. म्हणजे आपल्याला काही नवीन उपाययोजना किंवा नवीन काही स्वीकारायचं असेल, जे आपल्या नेहमीच्या रुटीनमधल्या गोष्टी आहेत ना, त्याच फक्त काळजीपूर्वक आपल्याला हे करायचे, बाकी काही नाही करायचं.
बरोबर,
आणि जर डोळ्यासमोर भक्ष्य मारत असेल त्याला प्रतिरोध करायला जाऊ नका, कारण काय होतं, चुकून जर ते आपल्यावरती फिरलं तर आपल्यासाठी ते घातक.